मिरज विधानसभा राखीव असो वा ओपन असो मीच आहे, आमदार सुरेश भाऊ खाडे यांचा टोला. मिरज शहरातील विविध प्रश्नांसाठी महापालिका प्रशासनाचा आढावा घेऊन संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले. मिरज शहरातील प्रलंबित विविध प्रश्नांना आणि प्रश्नांवर आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी SANGLI महापालिका प्रशासनातील सर्व विभागांची बैठक घेतली. यावेळी आयुक्त शुभम गुप्ता, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त विजय यादव यांच्यासह विविध भागातील सहाय्यक आयुक्त अधिकारी यांच्यासह ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, माजी महापौर संगीताताई खोत, माजी सभापती निरंजन आवटी, संदीप आवटी, माजी नगरसेवक गणेश माळी, पांडुरंग कोरे, योगेंद्र थोरात, गजेंद्र कल्लोळी यांच्यासह भाजप पदाधिकारी उपस्थित होते. प्रलंबित भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण रस्ता, ड्रेनेज योजना, वाढीव घरपट्टी यासह विविध प्रश्नांवर आज आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी प्रशासनाची झडती घेतली आणि भाजी मंडईचा चुकीचा आराखडा केल्याने काम अद्यापर्यंत पूर्ण झालेलं नाही आणि त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश आयुक्त शुभम गुप्ता यांनी दिले आहेत. वाढीव घरपट्टी अन्यायकारक असून वाढीव घरपट्टीबाबत निर्णय घेताना लोकप्रतिनिधीसोबत चर्चा करून निर्णय घेण्याचे आदेश पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी आयुक्त शुभम गुप्ता यांना दिले आहेत, अशी माहिती आयुक्त शुभम गुप्ता आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी दिलेली आहे. आणि यावेळी पत्रकारांशी बोलताना मिरज विधानसभा राखीव असो वा ओपन असो इथे मीच आहे असा टोला आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी दिला आहे.
त्याचं काय मला लढायचं आहे ना,
राखीव असू दे किंवा नसू दे, मी आहे.
राखीव असू दे, चांगला असू दे, कुठे असू दे, काही होऊ दे, मी आहेच ना. हा,
नाही, तुम्ही पाहिजेच.
पण सगळ्या पत्रकारांचा आग्रह आहे की भाऊ तुम्ही राखीव उद्या किंवा ओपन उद्या, तुम्ही आम्हाला पाहिजेच.
ओपन होऊ द्या, तुम्ही उभं राहायचं पाहिजे पाहिजे.
सगळ्या निपटा करायचा आमचा प्रयत्न चाललेला आहे. ज्या ज्या अधिकाऱ्यांना जिथं जिथं कामं झाली त्याचा आढावा घेण्यासाठी माजी नगरसेवक त्या वॉर्डचे असतील आणि बाकीचे सगळे अधिकारी त्यांची जॉईंट एक तिथं व्हिजिट करून त्याचं जॉईंट आढावा घ्या सांगितलेला आहे. तोही आढावा आपल्याला की कामं कुठली पिंड राहिली, त्यामुळे कामं हे आता स्पीडमध्ये जातील. छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याच्या कामाबद्दल नवीन कॉन्ट्रॅक्टर आपण नेमलेला आहे. जुना कॉन्ट्रॅक्टर नवीन कॉन्ट्रॅक्टर ह्यामध्ये फरक पडतो, पैशाचा प्रश्न होत असेल तरी पण जे NHAचे लोक असतील किंवा हे स्टेट हायवेचे लोक असतील ते आपल्याला पैसे उपलब्ध करून देऊन आता काम धीरे धीरे प्रगतीपथावर स्पीडला यायला लागले, तिथे लवकरात लवकर संपवायचा आमचा एक प्रयत्न आहे. माझं रोज त्यांच्याशी बोलणं होतं, काम काटलं चाललं काय चाललं, लाईट फिटिंग द्यायला जाता जर साईडला प्लेट लावतील, गार्डनचं काम होईल आणि बाकीचं ड्रेनेजचं काम आहे हे मग त्या ड्रेनेजचं काम नंतर करू आपण, पण त्याला महानगरपालिका विश्वास घेऊन ड्रेनेजचं काम करावं लागेल आणि त्या ठिकाणी पायपा आहेत, वायर आहेत, ते सगळं चेक करून त्यामध्ये आपल्याला करावं लागेल किंवा मग नगरपालिकेलाच आम्ही हे काम द्यायचा माझा प्लॅन आहे, त्यापद्धतीने तो प्लॅन देऊन आपण ते काम कंप्लीट करणार आहोत.
क्रीडांगण.
तर आता जे काम झालं 3 कोटी 3.5 कोटीचं 3 कोटी 75चं काम झालं, ते झालं का नाही सर्वे करण्यासाठी उद्या अधिकारी आणि लोकप्रतिनिधी जात आहेत तिथं आणि क्रॉस चेक करतायत सगळं झालं का नाही. आणि जे उर्वरित 2-2.5 कोटी आले ते 2.5 कोटी ते पीडब्ल्यूला काम केलेलं आहे. ते पीडब्ल्यूच्या माध्यमातून बैठक करून त्याचा काय कामं करायची काय नाही करायचं ह्याचा आढावा तयार आहे आपल्याकडे आणि त्या पद्धतीने तो आढावाप्रमाणे कामं तो चालू करायचा आपल्याला. त्यामुळं जे जे मुद्दे त्यात आलेले ते मुद्दे निकाली लागतील असा माझा अंदाज आहे. घरपट्टीचा विषय जर बघितला तर हा अन्याय झालेला विषय आहे. मी मध्येही मांडलं होतं, घरपट्टीवर हा अन्यायधारक हा लादलेला विषय आहे. लादलेला नाही अजून, पण त्यांनी आता तक्रार मागवल्या, पण तक्रार नाही दिली म्हणून त्याला ते मान्य झालं असा मुद्दा नाही आहे. पण कालच पालकमंत्री दादा आले होते, त्यांच्याशी आम्ही चर्चा केली. त्यांनी आयुक्ताला सांगितलं की हिअरिंग घेतल्यानंतर निर्णय करायच्या अगोदर आमच्याशी बोलून घ्या, आमच्याशी चर्चा करून घ्या, आमच्याशी मिटिंग करून घ्या आणि नंतर आपण मग शासन दरबार मांडून त्याचा निर्णय केला जाईल. तोपर्यंत कुठलाही निर्णय उचित धरणार नाही, उचित करायचा नाही.
भाजप.
काम जवळजवळ ते किती साली झालं, 13 साली ते पैसे आले, अजून ते काम होत नाही आहे.
18 झाले, 19ला टेंडर झालं.
18 झालं, 18 एकूणला टेंडर झालं असेल तर ते अजून काम पूर्ण होत नसेल. पण ज्या लोकांनी हा प्रस्ताव शासनाला पाठवला, प्रस्ताव चुकीचा पाठवून मान्यता घेतली, पण प्रॅक्टिकली हिचं आपल्याकडं कुठेही त्याची मान्यता नाही आहे आणि तसं दिसत नसेल, त्यासाठी आम्ही आयुक्तांना आदेश केले की ताबडतोब जर हे चुकीचे प्रस्ताव पाठवले असतील आणि मान्यता घेतली असतील आणि तशी परिस्थिती आता जागेवर नसेल आणि ज्या अधिकारी हे केलं असेल तर त्याच्यावर ताबडतोब कारवाई करा आणि ताबडतोब ह्या कोर्ट कचऱ्या ताबडतोब ह्या महिन्याभरात सगळ्या क्लिअर करून आपण काम चालू करा. जिथं कोर्टात केस आहे म्हणून थांबता येणार नाही, स्टे आणला असेल तर थांबता येईल आपण, पण नुसती केस टाकलेली आहे आणि मग थांबायचा म्हणून थांबता येणार नाही, प्रशासन काम करेल.
Bureau report, SBN Marathi, Miraj.